C Marathi, चर्चाही होणारच.
शिरोळ येथील ग्रामदैवत श्री बुवाफन महाराज उत्सव हजरत नूरखान बादशाह उरस संयोजन समितीच्या अध्यक्षपदी किरण माने गावडे यांची निवड झाली. शिरोळचा ऐतिहासिक उत्सव व उरूस साजरा करण्याचा मान येथील अष्टविनायक तरुण मंडळास मिळाला. शिरोळ नगर परिषदेच्या कार्यालयात आज शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता नोव्हेंबर महिन्यात होणाऱ्या श्री बुवाफन महाराज उत्सव हजरत नूरखान बादशाह उरूस साजरा करण्यासाठी तरुण मंडळांची बैठक प्रशासकीय अधिकारी राकेश चौगुले, कार्यालय निरीक्षक संदीप चोडमुंगे यांच्या उपस्थितीत पार पडले. या बैठकीत श्री बुवाफन महाराज उत्सव हजरत नूरखान बादशाह उरूस साजरा करण्याचा मान मिळावा यासाठी सदुसष्ट सार्वजनिक तरुण मंडळांनी नगर परिषदेकडे नावनोंदणी केली होती. चिठ्ठी टाकून उत्सव आणि उरूस संयोजन समितीच्या मंडळाची निवड करण्यात आली. हरिभक्तपरायण संपत महात्मे यांच्या हस्ते चिठ्ठी काढण्यात आली. एकवीस नंबरच्या श्री अष्टविनायक तरुण मंडळ यावर्षीचा उत्सव व उरूस संयोजन समितीचे मानकरी ठरले. तर उरूस आणि उत्सव संयोजन समितीच्या अध्यक्षपदी मंडळाचे किरण माने गावडे यांची निवड झाली आहे. किरण माने गावडे हे नेहमीच ग्रामदैवत श्री बुवाफन महाराज मंदिर सेवेत कार्यरत आहेत. त्यांनी प्रत्येक पौर्णिमेला मंदिरात महाप्रसाद सुरू केला. श्री बुवाफन महाराजांची केलेल्या भक्ती फळास आली आहे. त्यांच्या आशीर्वादामुळेच आपणास उत्सव आणि उरूस संयोजन समितीचा मान मिळाला. सर्वांच्या सहकार्यानं उत्सव व उरूस दिमाखात साजरा करू असं त्यांनी सांगितलं. अष्टविनायक तरुण मंडळाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी उत्सव आणि उरूस संयोजन समितीचा मान मिळाल्यामुळे फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. तसेच त्यांनी श्री बुवाफन मंदिर हजरत नूरखान बादशाह दर्गा इथं जाऊन दर्शन घेतलं.